आंबा लागवड करत असताना कलम रोप लावावे की बी लागवड करावी? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी एका एकरमध्ये केशर आंबा लागवड केलेली आहे. तेव्हा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आंबा फळबाग लागवड करत असताना कलमी रोपे लावावी की बियांपासून लागवड करावी. तर मित्रांनो, माझा स्वतःचा वैयक्तिक असा अनुभव आहे की मी कलम लागवड केल्यानंतर मी सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये आंब्याची लागवड केली होती कलमांची, आणि सप्टेंबरमध्ये लागवड केल्यानंतर जोपर्यंत पाऊस वगैरे चालू आहे तोपर्यंत सर्व काही ठीक होते. परंतु जसा उन्हाळा नजदीक आला, उन्हाळा नजीक आल्यानंतर पाण्याची कमतरता भासू लागली. तेव्हा माझ्याकडे पाण्याची थोडी कमी होती, मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध नव्हते आणि पाण्याची कमतरता असल्याकारणाने दिवसेंदिवस माझे झाडं वाळत गेले आणि माझे बरेचसे नुकसान झाले. परंतु त्या कलमे लावण्या अगोदर मी काही ठिकाणी कोई लागवड केलेल्या होत्या आणि त्या कोईंना अगदी महिनाभर जरी पाणी नाही मिळाले तरी देखील त्या कोईंची अवस्था, ज्या कोईपासून जे झाडं तयार झालेले आहेत त्यांची अवस्था, त्यांची क्वालिटी एक नंबर आहे. कलमी रोपापेक्षा कोईपासून लागवड केलेले, बियापासून लागवड केलेले जे झाड आहे त्याची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. आजही आज तिसरं वर्ष चालू आहे माझ्या फळबागेला, परंतु ज्या झाडाची क्वालिटी आहे ती रोपाच्या मुकाबल्यामध्ये कोईपासून लागवड केलेल्या, बियापासून लागवड केलेल्या झाडाची क्वालिटी आजही एक नंबर आहे. तेव्हा मित्रांनो, मी स्वतः तुम्हाला असा सल्ला देईल की तुम्ही जर आंबा फळबाग लागवड करणार असाल तर तुम्ही रोप लागवड करण्यापेक्षा जमिनीमध्ये कोईंची लागवड करावी, रो जमिनीमध्ये बियांची लागवड करावी आणि त्यापासून फळबाग तयार करावी आणि फळबाग एक दीड वर्षाची झाल्यानंतर त्याचे कलम करावे. ती बाग एक नंबर सक्सेस आहे. मित्रांनो, फळबाग लागवडीविषयी कोणतीही माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.